युनोस्कोनं काल जी जागतिक वारसास्थळाची यादी जाहीर केली त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले अकरा किल्ले त्याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत हा महाराष्ट्राचा अभिमान आहे आणि महाराष्ट्राचा अभिमान तर नक्की आहे आणि कोकणवासियांचा देखील अभिमान आहे कारण रायगड सुवर्णदुर्ग विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे चार किल्ले जलदुर्ग हे देखील युनो युनोस्कनं वारसास्थळामध्ये आणलेले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा हा जागतिक पातळीवर नेण्याच्या दृष्टीनं कालचा युनोस्कोनं घेतलेला निर्णय हा महाराष्ट्राच्या जनतेसाठी अभिमानाचा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जी कारकिर्द या महाराष्ट्रामध्ये केली त्याला उजाळा देणारा आहे तामिळनाडूतले देखील एक किल्ला त्याच्यामध्ये आलेला आहे तामिळनाडू सरकारचं देखील मी मनपूर्वक अभिनंदन करतो परंतु महाराष्ट्रानं वर्षानुवर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा जपल्यामुळं आणि ही सगळी जी स्थळं आहेत ही आमची मंदिरं आहेत अशा भावनेतनं महाराष्ट्रानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांकडे बघितल्यामुळं आज त्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून जाहीर झालं आहे याबाबत मी युनेस्कोला देखील मनपूर्वक त्यांचे आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्वलंत इतिहास पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्राचं सरकार कटिबद्ध आहे हे देखील या ठिकाणी सांगतो